गड्ड्यामध्ये काय बोलू गट्टा होता पाय रे घे रेकॉर्डिंग घेता द्यायची पाय ते काय म्हणते कुठच्या तुम्ही अभि केच या तिचे भांड्यावर आणलं का याला नाही बाय हे न्या नाही ना हांड्या पण्या कोण आणलं तर मग हे गड्डे तुम्हीच म्हणता ना बाईक पडले हा तलाठी कुठे तलाठीदान खदान वर तर भेटलाच नाही मी तर खदानहून आलो हा मी तर खदानहून आलो ना या गाड्या घेऊन आले संध्याकाळी ठीक आहे मी आलो पाहून खदानीवरून आलो कुठं हे बिलची बीक करो का हो आहे मग एका गाडी पाशी नाही आता चाललं का पहिले आताच्या आता अगोदरच्या आतापर्यंत कुठे बिलटी झाली दिल्ली आहे कुठे दिल्ली एका गाडी ना रेकॉर्डिंग नाही मायापाशी रेकॉर्डिंग आहे हो मायापाशी रेकॉर्डिंग आहे हे कोर बुक कसं ठेवलं तुम तुम्ही थांबा कोर बुक कसं ठेवलं एकाही पावती नाही फाटली नाही याची नसते फाटत तिथं फाटते गाडी नंबर कुठं फाटते कुठं फाटते कुठं फाटते आता कुठं फाटते कुठं फाटते गाडी आतापर्यंतच पावती बुक कुठे फाटलेलं ते दाखवा मला पावती दा बुक दाखवा फाटलेलं पावती बुक दाखवा फाटलेला पावती बुक दाखवा फाटलेला पावती बुक दाखवा ठेवा पावती बुक थांबा नाजी पावले ना हे रॉयल्टी बुक आहे तुम्हाला धक्का नाही मारून राहिलो मला शिकू नको ठीक आहे हे रॉयल्टी बुक एकही पावती याची फाल्ली नाही कोणी आलं तर हे दाखवायला ठेवलं आहे ठीक आहे चार हजार पाचशे एक याचा अनुक्रमांक आहे शिक्का मारू नये हा कोण जर ऑब्जेक्शन घेतलं तर त्याच्यासाठी हे कोरस ठेवला आहे आतापर्यंत जेवढेही ट्रक टाकले त्या एका ट्रकले पावती बुक नाही माझ्यापाशी रेकॉर्डिंग आहे ठीक आहे रेकॉर्डिंग सुद्धा टाकतो हे इथं कॉन्ट्रॅक्टर आहे तलाठी मी तिथं खदांवर गेलो तलाठी अजिबात हजर नव्हता बे बुनाद उत्खनन चालू आहे ठीक आहे नरेंद्र मोदी आला पुरा उरार घेतला याय ना नरेंद्र मोदी त्याचे दोन हेलिपॅड बनून राहिले त्याच्यासाठी अडीच इंचा थर ग्राउंड मध्ये मारलाय ठीक आहे अडीच फुटाचा फुटा थर मारलाय आणि ग्राउंड साठी सुद्धा जिथं सभा आहे तिथही ठीक आहे थर मारलाय याच्यासाठी कलेक्टरनं लवकरात लवकर याचं उत्तर द्यावं नाहीतर मी तिथं आरवी नाक्यावर गाड्या अडवतो ठीक आहे या गाडीपाशी तुम्ही गाड्या पाहा ह्या गाड्याच्या ठीक आहे इन्शुरन्स नाही हा वेगानं गाड्या चालल्या झन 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 त्याची रेकॉर्डिंग आहे गाड्या किती वेगानं चालल्या तर तुम्ही लक्षात ठेवा तुमच्या पैशाचा उपदव्याप चालू आहे इथं लोकायले पांढरण रस्त्याचे अर्जान अर्ज केले पण पाडवन रस्ते सरकार द्यायला तयार नाही आहे ठीक आहे तिथं लोक एवढ्या गाडणीतून चालले आणि हे मोदीच्या नेऊन मुरम टाकून राहिले तिथं सभेसाठी एवढा पावसाळ्यात याची काही गरज नाही सोळा वर्ष नऊ महिन्याची गाडी आहे फिटनेस सहा डिसेंबर दोन हजार सतरा संपलेला आहे दोन हजार सतरा ला फिटनेस संपलेला आहे दोन हजार सतरा ते चोवीस आजपर्यंत एवढ्या वर्षामध्ये त्या गाडीचे फिटनेस झालेले नाहीये हे चेक करू शकता हे बघा गाडी नंबर बघा एम एच एकतीस सी बी सत्त्याण्णव ब्याऐंशी ही गाडी आहे ही गाडी आहे रजिस्ट्रेशन बारा नोव्हेंबर दोन हजार सतरा फिटनेस सहा डिसेंबर दोन हजार सतरा ला संपलेला आहे दाखव दाखव ठीक आहे दुसऱ्याच्या एक गाडी जरी तुम्ही मुरमानाले गेले बड्डावर तर तो लगेच तहसीलदार येते आणि रॉयल्टी फाल्ली नाही म्हणून गाडी जप्त करते आणि दीड लाख रुपये फाईन मारते रोडवर धावत आहे समजा एका त्याचा एक्सिडेंट झाला तर सामोरच्या भूर्दंड कोण भरून कोण भरून देणार एखाद्या निष्पाप जीवाचा जर इकडे बळी गेला कोणाच्या कुटुंबाचा जीव बळी गेला तर याची भरपाई कोण करून देणार इन्शुरन्स नसल्यावर कोणाची राहू ना आपल्याला काय लेणं देणार सचिन ठाकरेजी वेळ म्हणून का कोण लागला तोपच काय विषय आहे पाच बसत ना कॉन्ट्रॅक्टर पाच बसण ना ते पाच बसत इथं इथं कलेक्टर तिथं आम्ही पान रस्त्याचे निवेदन देत होतो मुरम नाही टाकत हे गाडी किती पाहिजे जुनी पुराणी गाणी हे गाडी पा हे गाडी ए हे गाडी चेक करा गाडी हे चेक करा हे गाडी चेक करा दाखवा रॉयल्टी आहे का आता हे मेन रोडवर आहे रॉयल टी देल्ली का तू बघ राॉयची रायल्टी रायल्टी दिल्ली का रॉयल की दिल्ली का रॉयल

गाडीचे डॉक्युमेंट नाही आहे दाखवा गाडीचे डॉक्युमेंट गाडी ह्या नावाने आहे सेकंड ओनर रजिस्ट्रेशन डेट बारा नोव्हेंबर दोन हजार सतरा वर्धा व्हेकल डिटेल्स ठीक आहे त्याच्यानंतर इम्पॉर्टंट डेट्स ह्या इम्पॉर्टंट डेट्स आहे गाडीला सोळा वर्ष झाली आहे फिटनेस सहा सहा डिसेंबर दोन हजार सतरा एक्सपायर झालेली गाडी आहे तरी गाडी रोडवर चालून राहिली आणि गव्हर्नमेंटच्या कामात चालून राहिली विशेषतः नरेंद्र मोदी येऊन राहिला त्यासाठी मुरम टाकून राहिली बंद्या गाड्या ओव्हरलोडेड आहे माल दाखव रे एक्सपायर्ड माल दाखव माल याच्यावर चढ माल दाखव गाडीत माल फुल लोडेड गाडी आहे ठीक आहे पाहिजो बोलवा म्हणा कलेक्टरले बोलवा इथं कोण आहे अधिकारी इथल्याच संपलेल्या गाड्या कशा काय रोडवर चालून राहिल्या समोर घेऊन घ्या मागे फॅमिली घ्या हा गाडी समोर